बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. Kolhapur शहराच्या सर्वांगीण विकासासाठी हद्दवाढ गरजेची आहे. शासनाच्या मागणीवरूनच 2019मध्ये 20 गावांचा समावेश असलेला हद्दवाढीचा प्रस्ताव शासनाला पाठवला होता, पण त्याबाबत अजूनही निर्णय घेतलेला नाही. मुख्यमंत्री 25 जून रोजी Kolhapur दौऱ्यावर येणार हे गृहीत धरून त्या दिवशी Kolhapur शहर बंदचा इशारा हद्दवाढ कृती समितीनं दिला होता. पण मुख्यमंत्र्यांचा दौरा रद्द झाल्यानं उद्याचा Kolhapur बंद स्थगित करण्यात आलाय. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ज्यावेळी Kolhapur मध्ये येतील त्या दिवशी Kolhapur बंद करण्याचा इशारा हद्दवाढ कृती समितीनं दिला आहे. पासिंग दंडाबाबत रिक्षा आणि वाहनधारकांनी पुकारलेल्या संपाला हद्दवाढ कृती समितीनं पाठिंबा दिलाय. त्यामुळं मंगळवारी 24 तासासाठी रिक्षा बंद करण्याचा निर्णय रिक्षा टॅक्सी असोसिएशननं घेतला आहे.
Kolhapur शहराची रखडलेली हद्दवाढ करण्यासाठी जानेवारी 2019मध्ये तत्कालीन नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी Kolhapur भेटीवेळी Kolhapur शहर हद्दवाढीचा प्रस्ताव आयुक्तांकडून मागून घेतला होता. पण 4 वर्ष होऊनही हद्दवाढीच्या प्रश्नाबाबत शासनानं निर्णय घेतलेला नाही. हद्दवाढी संदर्भात आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी रविवारी हद्दवाढ कृती समितीनं बैठक घेतली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा 25 जून रोजी Kolhapur दौरा गृहीत धरून त्या दिवशी Kolhapur बंद करून उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला गनिमी काव्यानं काळं फासण्याचा इशारा कृती समितीनं दिला होता. मात्र मुख्यमंत्री शिंदे यांचा Kolhapur दौरा रद्द झाल्यानं उद्याचा Kolhapur बंद स्थगित करण्यात आलाय. मात्र हद्दवाढीचा निर्णय झाला नाही तर ज्यावेळी मुख्यमंत्री Kolhapur आत येतील त्या दिवशी Kolhapur बंद करण्याचा इशारा हद्दवाढ कृती समितीनं दिलाय. मात्र पासिंग दंडाबाबत रिक्षा आणि वाहनधारकांनी पुकारलेल्या संपाला हद्दवाढ कृती समिती आणि सर्किट बेंच कृती समितीनं पाठिंबा दिलाय. दरम्यान Kolhapur शहराची हद्दवाढ सर्किट बेंचच्या समर्थनार्थ शिवसेना नेहमीच उभी राहिली आहे. सर्वसामान्यांना न्याय देणारं महायुतीचं सरकार असून सामंजस्याची भूमिका घेऊन चर्चेअंती सुटणाऱ्या प्रश्नासाठी Kolhapur बंद करून शहरवासियांना वेठीला धरणं अयोग्य आहे, असं शिवसेनेनं पत्रकात म्हटलंय. दरम्यान आज सायंकाळी रिक्षा टॅक्सी असोसिएशनचे चंद्रकांत भोसले, राजू जाधव, अतुल पोवार, राहुल पोवार, मोहन बागडी, राकेश गायकवाड, सादिक मुल्लाणी, अरुण घोरपडे, कॉम्रेड रघु कांबळे यांनी मध्यवर्ती बसस्थानक परिसरात एकत्र येऊन रिक्षा थांब्याजवळ जोरदार घोषणाबाजी करत शासनाच्या निर्णयाला विरोध दर्शवला. आज रात्रीपासून मंगळवारी सायंकाळी 5 वाजेपर्यंत रिक्षा टॅक्सी व्यवसाय बंद ठेवण्याचा निर्णय असोसिएशननं घेतलाय. त्यामुळं आज मध्यरात्रीपासून मंगळवारी सायंकाळी 5 वाजेपर्यंत रिक्षा टॅक्सी बंद राहणार आहेत.